तर नमस्कार मंडळींनो, काय म्हणतास, कसे असास? मजेत ना? मजेतच रहा. मी आज खुश असे कारण हां पहिली गोष्ट म्हणजे मी आज खुश असे कारण माझ्या आज फेसबुकवरती एक लाख फॉलोअर्स झाले आहेत, म्हणजे एक लाखापेक्षा झाले आहेत. तर एक लाखाची जी फॅमिली माझी पूर्ण झालेली असा ती तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे. आणि असाच प्रेम मी अपेक्षित करतोय की माका तुम्ही देत राहा, माका तुम्ही असोच सपोर्ट करत राहा. खूप जवळचे वाटतास तुम्ही माका. ज्यावेळी कुठची गोष्ट जर मी शेअर करूची असत किंवा जर कुठची गोष्ट अडत असत तर माका नाही वाटत की मी कोणाक विचारू किंवा काय करू. सगळेजण माका सपोर्ट करत असतात. आणि जर माका जर असं वाटला की मी काहीतरी टाकून इकडे स्टोरी टाकून किंवा काय विचारू तर माका लगेच म्हणजे चांगला जा काय असा ता सांगितलं जाता. त्यामुळे माझी तुम्ही पहिली फॅमिली असास. आणि आहे इकडे
बोला. काय?
आज आपले एक लाख फॉलोअर झाले आहेत फेसबुकवरती.
हा.
एक लाख फॉलोअर झाले आपल्या, म्हणजे एक लाखाचा आपला कुटुंब झाला फेसबुकवर.
होय. हं,
तर त्याच्यासाठी सगळ्यांका thank you म्हणा.
हं. कधी आता ना?
हां
Thank you. एक लाखाच्या पुढे आमचा कुटुंब झाला.
हां Thank you.
मग thank you. आणि हं.
असाच प्रेम ठेवा आमच्यावरती
असाच प्रेम ठेवा आमच्यारी.
आणि असेच आमका बघित राहा टी व्हीवरती,
असा असाच आमका बघित राहा.
टी व्हीवर, मोबाईलवर.
टी व्हीवर आणि त्याच्यात तरी गाडी
<laughs> काय त्याच्यात
गाडीवर.
गाडीवर, गाडीवर कोण बघता तुका? हा गाडीवर कोण बघता
हा? मी खंय बसतय सांगतय.
मग? चला आता मी चाललोय कामासाठी कामासाठी समजला.
हं, हं.
तर आपण भेटू उद्या.
गो खंय जाता गोव्याक?
गोव्याक काय कामासाठी जातो, फिराक जाणार नाही. <clears throat> तर आता आपण चाललो M I T M कॉलेजला. त्या ठिकाणी आम्ही रीलचा प्रमोशन होता आमका. तर तिकडे आम्ही सहा रीलचा काय होता काय म्हणतात ता कॉन्ट्रॅक्ट होता. पाच रील आमचे झालेले आहेत. एक रील आमची जी कॉलेज चालूवर का चालू केल्याच्या नंतर करूची होती, तर तिकडचा कॉलेज चालू झाला. त्यासाठी आता चेअरमन पण इले आहेत तिकडे कॉलेजचे. त्यासाठी आम्ही आता कुडाळात चाललो. मी जायला कोंब्यांक काय सांगून ठेव की कोंब्यांका आरडत राहतात व्हिडिओ चालू असताना कोंबे.
हं. हा. हो. तर आता काय त्यांचा तोंड बांधून ठेवूया.
तोंड बांधून ठेवू का? तर चेअरमन इल्यात आणि त्यांनी जेवणासाठी आमका बोल जेवणासाठी आमका बोलवलेलं होता आणि म्हटला की आपण सगळे एकत्र येतलो तर मग म्हटला व्हिडिओ पण करून टाकूया, असं सगळं प्लॅन झालो. तर त्यासाठी आ
अरे बांडा ह्या तकडे कोण काय टाकलंय ना तुझा असला.
काय नाही तर रवा देत आता नंतर इल्यावर बघीन. तर असं सगळं आता मध्ये विसरलंय काय म्हणत होते आता. हां, तर जेवचो प्लॅन असा. आता वाजलेत एक, तरी पण आता सगळेजण लेट येतलेत आणि व्हिडिओ पण करूच्या. तर आधी तिकडे जाऊनच भेटू. आता इकडे बोल बोलवत राहिलं तर मग पाऊस येतोला आणि मग भिजाक होताला. आपण रेनकोट घेतलेलो नाही, मग डायरेक्ट कॉलेजला जाऊया.
आलोय.
काय करे होतो बॅनर बघित होतो.
हां, तर
तर मंडळी आज आपण आलोय.
घाण आहे घाण चालू केल्या व्हिडिओ चालू केला मग.
व्हिडिओ चालू केला.
तर मंडळीनं ना आता एम I T M कॉलेजला येलो. एम I T M कॉलेजचे आमचे सर असत हे आणि हे इन्फ्लुएन्सर असत हे.
हो मोठे मोठे
हा <laughs> हा
ह्या मेल्या मोठं काय तर दाखव पहिले.
काय आमच्या आमच्यासाठी जेवणाचा आहे तुमका
जेवणाची तयारी.
व्हेज हा नॉन व्हेज हा?
हिचा असला वडे वडे घ्यायच्यात वडे घ्यायच्यात
अरे बाई नुसती दोन लावत म्हणा सांगले थंयच मेल्या
कोंबडी आणि नुसतं या.
वडे घ्यायच्यात वडे पाणी आतलेला सोपला बाय.
मजा येईल.
खुशी गगनात मावना नाही माका.
वास बरो येईल रे.
माझे एक एक लाख सबस एक लाख फॉलोअर झाले, त्याच्यामुळे सगळी पार्टी ठेवलेली आहे चेअरमन चेअरमन सरांनी.
फेसबुकर मरे
सॉरी.
फेसबुकर झाले मध्ये आणि युट्यूबर किती आले पंच्याहत्तर.
अरे युट्यूब आणि काय सगळे आपलेच असत.
लाडू नाही घेतला.
हा लाडू बिडू कोण काय देणार नाही आमका.
काय झालं?
हा
काय झालं?
जेवण इलेला चिकन, कोशिंबीर, गुलाबजाम, कढी, वडे, रस्सो.
एक नंबर हा.
हा मस्त
एक नंबर.
मस्त बाय डेंजर आहे बघ.
दोन चिकनचे वाटे घेतले भरून बघ.
बरोबर. हा परत लागले तर
काका मित्रांची काळजी आहे.
चला जेव जेवूया.
मित्रांसाठी आणला का?
नाही नाही माझ्यासाठी.
हम्म
तू कधी घेऊ सांगले तर मोठेपणा सांगलं ना.
तू मित्र मित्र नाही होय.
तू मित्रांची कशी काळजी हा?
तू काय सांगलं मगाशी?
खावड्या
एका एका घेऊ सांगलं काय म्हणायचा? तू फक्त वडे घे आणि मी राईस घेतोय. हे का मला सगळा वया असं करून सगळा घेतला.
असं मी म्हणाल नाही. मी काय म्हटलं, ज्याका ज्यांनी काय वया आता काय, मी काय म्हटलं, ज्याका ज्यांनी जा जा वया त्याका त्यांनी ताता घ्या ना.
हो रे मला काय सगळीकडे तू नाव खराब करतो.
पण तू फक्त माग ह्याच्यातला काय
मागा नकोच तुझ्याकडला काय.
देवतोय पण नाही बघ.
कडी होती का?
<laughs>
सोल कडी
मागा नाही बेटा.
तर माग दोन.
जेवण झाला आता. ह्या तुझा रडगारा नाही का आम्ही ह्या पोटभर जेवलो नाही, आमका जिरव.
ह्या तू व्हिडिओ चालू करूनच बोलायचा होता.
हो
हा बोल आता.
कारण आमका जिरवचा तुझा ऐकान नाही जिरवचा.
मग जिरवूया ना. चल जिरवूया,
तोंड बंद करून रवशीत तर.
चल जिरवूया.
घरातले कंटाळत असतील ना तुका? हा.
बाटली मारतलो रांडीच्या, खूप बोललंय तर. कणकवलीत नाही तू, ओरोशी जा.
बाबा सिंधुदुर्गात असे.
आणि मी खय तर
तू काय सिंधुदुर्गातच असस.
सिंधुदुर्गातच जातो.
हा, मग ताच सांगतय.
कणकवलीत नाही आहे ना, ओसर गाव मध्ये नाही ओरोस बाग.
ताच सांग. अरे सगळा आपलाच असा, समजलंस?
चल चल उठ चल.
समजलंस ना?
तर खंय ठेवूया ते? या ठेवू का काय?
खाली खाली धुवून ठेव काय.
अं,
ठेव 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 गोया म्हणजे ठेव.
मी
हय, हा.
नाही धुवून.
ठेयतलो, तू तुझा उचल.
काय उचलतो आम्ही आम्ही बघतो काय करू आता. माझा उचलूक माणूस होतो.
चल चल.
मी नाही तुझा गेल्यावर येतो.
माझे शंभर के झाले, त्यामुळे एका काहीतरी कंटेंट होयो ना.
तू तू काय मागा कंटेंट देतलस? <laughs>
रोस्ट करू तो कंटेंट झाला.
सांग सांग.
विष्णूचे दहा अवतार कोण? सगळ्यात पहिली मत्स्य अवतार. म्हणतात ना की डार्विन थेअरी ऑफ इव्होल्युशन काय म्हणता की जो पहिलो ह्यू जिवंत जो जमा जनामलो तो पाण्यात जनामलो म्हणान जीव, म्हणून विष्णूचो पहिलो अवतार मत्स्य.
जीव.
त्याच्यानंतर कूर्म म्हणजे कासव, म्हणजे ॲम्फिबियन, म्हणजे तो जमिनीत इलो, पाण्यातून जमिनीत इलो. त्याच्यानंतर येता वराह, डुकर, बरोबर. वराह नंतर येता नरसिंह, म्हणजे हाफ ह्युमन हाफ ॲनिमल, माहित आहे ना.
हम्म,
नरसिंह नंतर येता अं, परशुराम, अँग्री मॅन एकदम.
हम्म.
त्याच्यानंतर येता तो डॉर्फ, तो माका त्याचं नाव माहित नाही, बुटको रे काय म्हणतात तो, ज्यांनी तीन पावलात जग आय आकलेला तो. त्याच्यानंतर येता म, तो झालो. त्याच्यानंतर येता अं, राम, त्याच्यानंतर येता कृष्ण, त्याच्यानंतर आपलो लास्ट ह्यो आपलो अं, गौतम बुद्ध ना. आणि त्याच्यानंतर ह्यो दहावो कल्की, ज्याचो जन्म जावचो हा, कळला, तो अ- अंत करतोला कलीचो, आणि तेका हे मदत करतले सगळे. हनुमान, सात जे इमॉर्टल्स आहेत ना, इमॉर्टल्स म्हणजे कोण? अं, चिरंजीवी, सात चिरंजीवी आहेत. हनुमान जो कलियुगच्या अंतपर्यंत असतलो, तो वाट बघता. अश्वत्थामा, अं, रावणाचो भाव विभीषण, तेकाय वर हा तो. त्याच्यानंतर राजा वली काय कोणतो सत्ययुग मधलो, बरोबर. त्याच्यानंतर परशुराम, बरोबर. त्याच्यानंतर अं, आणि कोण कोण आहात रे, दोघ जण माका लक्षात नाही, असे सात जण आहेत. ह्या इतकी माय इतक्या भारी आहे ना, तर परफेक्टली जॉईंट होता.
आणि हे
म्हणजे आता माका कलकी बघूकच होयो.
कल्की बघूकच होयो. कल्की बघूच्या पहिली थोडी याच्यावर स्टडी करू होई की रामायण महाभारत मध्ये काय घडला त्याच्या मागे, कारण त्याचं कॅरेक्टर्स त्याच्यात जुने आहेत ना, कळलं तुका? कॅरेक्टर्स नवीन नाही होत ते. त्यांका कर्स कशाक गावलो तेव्हा तुका कळताला. अश्वत्थामाचा सांगतात मरे, ह्याच्यात खयच्या तरी एका शिवलिंगाची पूजा करूक येता तो म्हणतात म मध्य प्रदेशमध्ये, आणि थंय स्पॉट होता तो. परत हनुमान खंय आसा ता सुद्धा सांगतात तो. आता म्हणजे तो he is in a different dimensions रे, तो तुका माका दिसाचो ना, कळला?
कळला.
वेगळा आता जरा. कल्की भाऊ मी जाऊया म्हणते आज, मजा येतली.
आज नको.
मग
तर मंडळींनी थोडंसं आराम करूच होतो, पण ह्याच्याकडनं जास्त थोडीशी जास्त थोडीशी माहिती भेटत होती, तर म्हटलं माहिती घेऊया. ती बरोबर असा का चुकीची असा ह्याच्यातली तुम्ही तुमका जर माहिती असत तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतास. बाकी संध्याकाळ झालेली आहे, आम्ही बऱ्याच जणांची वाट बघतो. <clears throat> बरोबर रे?
ये
काय तू जरा व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतोस तर सांग जरा.
लाईक शेअर सबस्क्राईब.
ता नाही आज आमच्या आमच्यासोबत झाला, आमच्या आमका आमच्या संघ सहकार्याने हय अशा ताटकळत बसा.
तात्काळ एक वाजता येतले म्हणून सांगा आमका तात्काळ ठेयल्यानी, त्यामुळे आता दहा मिलियन व्ह्यूची व्हिडिओचा प्रिपरेशन आम्ही करतो, ती लवकरात लवकर अपलोड होतली. तिका लाईक शेअर सबस्क्राईब करा, मॉनिटाईज बिनिटाईज करा, आणि काय करूचा असत तर करा.
फेसबुक वरती फॉलो करा.
फेसबुकवरती शंभर के झाले त्याका फॉलो करा.
माझा नको, माझा नको, <clears throat> ह्याचाच कायदा करा. विराज बेटे.
माझा करा, माझे पाचशे झालं.
थकवलास आमका, थकवलास तुम्ही अक्षरशः.
ए थर्मामीटर आणलं होतं तर थर्मामीटर.
विकत आणलास ना?
द्या द्या ते का द्या.
सर नमस्कार. <laughs> मस्त.
काहीतरी लाव ना इकडे गाडी.
चला सर, सर उतरा ना सर.
इला इला का कॉफी आणा, कॉफी आणा.
कॉफी बिफी सगळा कॅन्टीनच बंद आहे.
काय?
बंद आहे कॅन्टीन.
हम्म.
ठीक आहे, आले आताच आले.
आता आले चालेल.
हो
चहा वगैरे त्यांना जेवण वगैरे दुपारी बोलवलं त्यांना सर्वांना जेवायला जेवण घेतलं ना?
हो हो ना आलो मी दुपारी होतो. हो हो.
हो हो, व्हेरी गुड. हो आता आलेच सगळे, फक्त तुषार राहिले.
अं, आता डिस्कशन करतो काय करायचं आहे ते आणि उद्या सकाळी व्हिडिओ करतो.
ओके.
उद्या स्टुडंट असतील ना थोडे?
स्टुडंट आहेत, उद्या आहेत, काही प्रॉब्लेम नाही. मी एक राऊंडला चाललो होतो.
हो हो चालेल.
चालेल.
जाऊन येतो.
हो.
आम्ही रील्स बघितल्या, सुंदर.
धन्यवाद.
चांगल्या आहेत, म्हणजे तुमचे एफर्ट चांगले आहेत आणि प्रयत्न करत राहा. जास्तीत जास्त आयडियाज आता तुम्हाला ज्या दिलेल्या आहेत त्याच्यावर आपण करूया, काही हरकत नाही.
हो हो
हा, मी जरा एक राऊंड घेऊन येतो.
हो हो चालेल.
कधी काय म्हणतो, ताकद लावा.
संध्याकाळ झालेली आणि संध्याकाळची आम्ही कॉफी
म्हणजे पुढे पुढे थेडं दिलेलं का?
पिऊसाठी आम्ही बसलो, कारण आमका आता थोड्या वेळान व्हिडिओ बन
घे बाबा घे, नको माका बघवाना ना, घे घे
साडेतीन रुपये तो माणूस
याचा चालू जात.
घे
ह्याचा कधीच तोंड
पंधरा रुपयाची कॉफी पिता, बरं वाटतं.
घे.
म्हण नाही मंडळीने याचा.
वीस हजार व्ह्यूज आले रडान रडान ते घे.
दी दी नको आहे तुका.
त्याका दी बाबा तो आवडणार
ए बाबा, ए ह्याचा आता ऑन रेकॉर्ड नाही सांगणार, पण हे बाबा भावाशी जरा शांत
तू बाबा पी.
माका, त्याचा तोंड बघला आवडणार नाही.
घ्यायची, कॉफी थंड झाली, शांत घे.
ए आगे बरे रे बाबी.
ती वरती गेला ना.
हा आई वर घे. हे एकाच लेवलला ठेवतो बहुतेक. घे अजून वर घे.
थांब, एक काम करते, ह्याचा डॉग तेका बांधते, त्याचा डॉग तेका बांधते.
हा कर.
खटाव काका लावा ताकद. पोटात काय
गॅस
गॅस
आले तुफान किती लफडी नाही चोरली.
ह्यांचा नादच करायचा नाही, ह्यांचा नादच करायचा नाही.
असं आवाज काढतला ना?
हा, मग
<laughs>
अरे का माईक पण हवा ना. हा माईक घेऊया काय? खूप आरडला तर मग ते हा होता.
लागतो
तुझ्यावर आहे. माईक वरती आहे ना.
फरफरतो.
हो माईक
हो तो आणतलो.
माझ्या मते नाही, अडीकत तो उलट घाल.
आमका माहिती असा, पण असं तोंड्याकला सांगू नका की जेवण हा बरा झाला, ह्या झाला.
नाही, जेवण खरोखर मस्त झालेलं. आणि मी परत प- जेव्हा जेव्हा येईल तेव्हा तेव्हा तुमका सांगितलं रसो मस्त असा, ह्या मस्त असा, ता मस्त असा.
दुपारी पण खाल्ला दुसरा दिवस.
तर मंडळींनी दुपारी आम्ही जेवलो होता, ह्या ह्यांनी बनवले नव्हता जेवण, खूप मस्त झाला, खरोखर मस्त झाला ना. मस्त मस्त नाही तर आणि काय म्हणायचं.
आणि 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 यांचा कॅटरस पण असा, जर काही ऑर्डर बिर्डर असतात तर आता मोबाईल नंबर सांगून ठेवतो.
हा नंबर नंबर सांगून टाका.
चौऱ्याण्णव
हा पुढे पुढे.
हा, सांग.
शून्य पाच सदतीस सदतीस सोळा अकरा.
चौऱ्याण्णव शून्य पाच सदतीस सोळा अकरा
लग्नाच्या आणि सगळ्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
स्वीकारल्या जातील. आणि नक्की चिकनचा रसो बनवूक सांगा, रसो भारी बनवतात, मला लय आवडतं, मी पिऊन खाल्लंय सकाळपासून.
आता सरांनी पण त्याच सांगितलं चिकनचो रस्सो असा.
हा मस्त मस्त झालं. आता इकडे व्हिडिओ बनवायचा त्याच्यासाठी रेडीच हो रेडी झालेलो आहे बघा. खटावकर काका, खटावकर काका, लावा ताकद.
असं करू ए ऐका काय मम्मी काय म्हणणार भावड्या, मम्मी असं करते भावड्या शुभेच्छुक हापूस गँग ऑफिशियल यांचं नादच करायचं.
लावा आता.
चल डन.
ए अंधार होतो, ए अंधार होतो, चल.
चल मेला, हसता का?
बायला करता
काय
कॅमेरामॅनने हसला तर आम्ही गेलो तर ठीक आहे.
माका कसा येता.
डोळे बंद करून
बरोबर आहे हमारी पीक. ए फालतूगिरी करू नको.
थांबा जरा, जर वर येते.
मी शूटिंग करी.
हे असं.
आतमध्ये राहू रे जरा, बाहेर.
ए माझ्यावर बघ
तू
दिसत नाही ना.
हा आकाश,
तू काय ना जरा
अरे तू आतमध्ये राहू रे जरा.
ए आकाश माझ्यावर बघ.
टायमिंगला बघ. ए बाय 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 असं.
रोलिंग ऍक्शन.
म्हणजे
थंडी में पड्या पाऊस और आज तेरा वाढदिवस पड्या, इसलिए मैंने फोड्या. डायलॉग विसरे. इसलिए मैंने फोड्या.
लूप लाग्या आता.
तू लवड्या केव्हा म्हणटलंय ता सांग पहिली, नाही तेव्हा आमका कळावा.
हा, इसलिए मैंने फोड्या लवंगी लढ्या, वाढदिवसाच्या तुला हॅपी बर्थडे लव असं म्हणा गेलं तर.
हा वाढदिवसाच्याला ना?
हा, वाढदिवसा लाईनला नंतर त्याला असं.
ओके चल डन, चल डन.
मोठ्यान बोल जरा.
थंडी में पड्या पाऊस थांबा अजून मोठ्यान.
ए भाई जरा मोठ्यान बोला. होय.
थंडी में पड्या पाऊस.
रोल घे.
ओके हा.
Rolling action.
थंडी में पड्या पाऊस और आज तेरा वाढदिवस पड्या, इसलिए मैंने फोड्या लवंगी लढ्या, वाढदिवसाच्या भावा तुला हॅपी बर्थडे लव
बाई बाई कंट्रोल.
भावड्या, शुभेच्छुक हापूस गँग ऑफिशियल, लावा ताकद.
ताकद लावा रे.
एक लाईन चुकवले मी.
जी गु खाले नाही.
तर मंडळींनो, आता रात्र झालेली आहे आणि आम्ही टाइमपाससाठी ह्यो कॅरम खेळतो आणि ह्याच्यानंतर आम्ही ना कॅन्टीनमध्ये जेवूक जातलो. कॅन्टीनमध्ये जेवूक जातलो, तिकडे जेवतलो आणि त्याच्यानंतर मग उद्या काय व्हिडिओ करूची त्याच्यावरती विचार करतलो. आमका दुपारचाच जेवण आज, म्हणजे तसाच जेवण हा वडे आणि, कारण कॅन्टीनमधनं आम्ही ताच मागवलेला, कारण दुपारी आमका जेवण आवडला म्हणून मस्त होता. तर आता ही व्हिडिओ इकडे संपवतोय मी. बंटी आणू जाऊचा बाहेर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. या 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 आमच्या बोकांडी.
छत्री नाही भिजवायची, छत्री नाही भिजवायची.
चला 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 चला, दरवाजा उघड.
यो अरे.